आदेश. समजूतदारपणा आणि शांतता हे वयावर नाही तर आयुष्यात आलेल्या अनुभवावर अवलंबून असतात. निरागसता इतकी असावी की चेहऱ्याला सौंदर्याची गरज नसावी. पायाचं दुखणं आणि संकुचित विचार माणसाला कधीच पुढे जाऊ देत नाही. काही व्यक्तींचे आयुष्यातील स्थान एखाद्या हारातल्या दोराप्रमाणे असते. दिसणे महत्त्वाचे नाही तर असणे महत्त्वाचे असते. अशा व्यक्ती इतरांना एकत्र ठेवण्याचे काम करतात. त्यांच्यामुळे आपल्या जीवनात आनंदाचे क्षण अनुभवता येतात. डोळ्यातून निघणारा आसवांचा थेंब लहान असला तरी त्याच्यात दगडाला पाझर फोडण्याची धमक असते. ते आसवे थांबवण्यासाठी डोळ्यात घुसून नव्हे तर मनाशी नाते जोडावे लागते. जिवंत असताना मिळालेला एक खांदा मेल्यावर मिळणाऱ्या चार खांद्यापेक्षा जास्त महत्त्वाचा असतो. जसे वातावरण असते तसा मूड होत असतो. प्रत्येकाच्या मनात एक वेगळा मोसम असतो. गुपित कितीही जुने आणि कुलूपबंद असले तरी ते कधीतरी इतरांच्या निदर्शनात येतातच. संयम राखणे हा आयुष्यातला फार मोठा गुण आहे, कारण एक सकारात्मक विचार अनेक नकारात्मक विचारांना नाहीसा करत असतो. जीवनात त्रास त्यांनाच होतो जे सतत जबाबदारी स्वीकारतात आणि जबाबदारी स्वीकारणारे कधीच हारत नाहीत. एक तर जिंकतात किंवा काहीतरी शिकतात. जर आयुष्यात खरंच जिंकायचं असेल तर निंदाखोरांकडे दुर्लक्ष करा, कारण ते तुमचे मनोबळ संपल्याशिवाय काहीच करू शकत नाही. आदेश अलखनिंरजन.